सतरा ऑगस्ट रोजी रवीचा प्रवेश सिंह राशीमध्ये झाला. तिथं रवी आणि केतू यांची युती तयार झाली आणि तिथं रवी, केतू आणि शनी यांचं षडाष्टक तयार झालं. हे षडाष्टक योग जो आहे हे फार खोलवरती परिणाम करणार असतं. नोकरी, करिअर, व्यवसाय, आर्थिक स्थिती, वैवाहिक जीवन, आरोग्य ह्या सर्वांवरती त्याचा फार सखोल परिणाम होत असतो. आणि ह्याच्या आता प्रभावाखाली आलेली आहे मिथुन राशी. सध्या गुरु तुमच्याच राशीतून गोचर करतोय आणि तोही पुनर्वसू नक्षत्रात, त्यामुळे गुरुचा आधार तर तुमच्यासाठी नक्कीच आहे. हा योग कामात थोडी दगदग वाढवणार आहे, संबंधांमध्ये मतभेद निर्माण करणारा ठरू शकतो. पण ही बुधाची राशी असल्यामुळे बुद्धी, संवाद कौशल्य आणि चतुराई यामुळे तुम्ही सहज संकटावरती मात करू शकता. नोकरी व करिअरचा विचार केला ना तर या काळात कामाचा व्याप खूप वाढेल. वरिष्ठ अधिक जबाबदाऱ्या तुमच्यावर सोपवतील, पण त्यासुद्धा तुमच्यावर असलेल्या विश्वासाने आणि तुमच्यात असलेली क्षमता पाहून. कधीकधी वाटेल की मेहनतीनंतरही मान्यता कमी मिळते. मित्रांनो, हा तर शनीचा प्रभाव आहे ना. ऑफिसमध्ये स्पर्धा, ईर्ष्या किंवा गुप्त विरोधक यांचा सामना करावा लागू शकतो. नोकरी बदल किंवा बढतीची इच्छा असणाऱ्यांना संधी मिळेल, पण ती थोड्या उशिराने व संघर्षानंतर मिळते बरं का. काही जणांना बदली म्हणजे ट्रान्सफर होण्याची शक्यता जास्त आहे, विशेषतः शासकीय किंवा खाजगी मोठ्या कंपन्यातील कर्मचाऱ्यांसाठी. सल्ला यांच्यासाठी असा असेल की संयम, सातत्य आणि शिस्त हीच या काळातली खरी शस्त्रे आहेत. व्यवसाय व उद्योगावरती पण ह्या योगाचा परिणाम होतो. मिथुन राशीच्या व्यक्तींना या काळात व्यवसाय व करिअर क्षेत्रात काहीशी धावपळ जाणवू शकते. भागीदारीत विश्वासाचा प्रश्न निर्माण होण्याची शक्यता आहे. नफ्याचे वाटप, जबाबदाऱ्या किंवा निर्णय प्रक्रियेत थोडे मतभेद होणे यामुळे नातेसंबंध ताणले जाऊ शकतात. त्यामुळे प्रत्येक भागीदारासोबत लिखित करार, स्पष्ट भूमिका आणि नियमित चर्चा ठेवणे अत्यंत आवश्यक ठरेल. सरकारी कागदोपत्री काम, परवानग्या, कर संबंधी बाबी ह्यात उशिरा किंवा अडथळे येण्याची शक्यता आहे. त्यामुळे कॉम्प्लायन्स कॅलेंडर, कागदपत्रांची पूर्ण तयारी आणि तज्ज्ञांचं मार्गदर्शन याचा आधार तुम्ही घ्यावा. या काळात मोठ्या गुंतवणुकीत पुढे जाणे टाळावे, कारण खर्च अपेक्षेपेक्षा वाढेल. रोकड प्रवाहाचा बारकाईने तक्ता ठेवला पाहिजे. अनपेक्षित खर्चासाठी थोडी रक्कम तुम्ही राखून ठेवणे अधिक फायदेशीर ठरेल.
ग्राहकांसोबतचा संवाद सुधारण्याची गरजही भासेल. विलंब किंवा अडचणी लपवण्याऐवजी त्यांना आधीच माहिती देणे व समाधानकारक पर्याय सांगणे आवश्यक राहील. यामुळे विश्वास टिकून राहील. नवीन प्रकल्प हाती घेण्याऐवजी आधीचे प्रकल्प नीट पूर्ण करणे हेच अधिक लाभदायी ठरेल. जुने प्रकल्प पूर्णत्वाला नेण्यासाठी लहान सहान उद्दिष्टे निश्चित करून ती वेळेत पूर्ण करावी. पुरवठादार आणि ग्राहक यांच्यासोबत स्पष्ट व्यवहार आणि पारदर्शकता ठेवल्यास गैरसमजही टाळता येतील. ज्योतिष विषयानुसार रवी शनी षडाष्टक योगामुळे अडथळे, विलंब आणि अधिकृत प्रक्रियांमध्ये तणाव येऊ शकतो. परंतु मिथुन राशीचा स्वामी बुध असल्याने योग्य संवाद कौशल्य, व्यवस्थित दस्तऐवजीकरण आणि तर्कशुद्ध नियोजन यांच्या मदतीने परिस्थिती हाताळता येईल. या काळात संयम, स्पष्टता आणि नियोजन या तीन गोष्टींवर जर आपण भर दिला तर दीर्घकाळ टिकणारे तुम्हाला फायदे मिळतील. आर्थिक स्थितीचा जर विचार केला तर आकस्मिक खर्च वाढतो. घर, गाडी, वैद्यकीय खर्चावर विशेष लक्ष देणं गरजेचं आहे. आर्थिक नियोजनाशिवाय मोठ्या गुंतवणूक आपण टाळल्या पाहिजेत. जुनी थकबाकी किंवा थकलेले पैसे परत मिळण्यासाठी थोड्याफार अडचणी येतील. याचबरोबर जोडीदाराच्या किंवा कुटुंबातील सदस्याच्या आरोग्यावरती खर्च होण्याची शक्यता आहे. मग आपल्यासाठी सल्ला असा आहे की खर्चावर नियंत्रण ठेवा आणि कमवा तेवढेच खर्च करा, हा थोडा नियम पाळला पाहिजे. किंबहुना त्यापेक्षा थोडा कमी खर्च करणं गरजेचं आहे. वैवाहिक व कौटुंबिक जीवनाचा जर विचार केला ना तर मित्रांनो, शुक्राचा प्रवेश तुमच्या राशीतून आता पुढं काही दिवसामध्ये कर्क राशीत होईल. मिथुन राशीच्या व्यक्तींना या काळात वैवाहिक जीवनात आणि कौटुंबिक नातेसंबंधात फार कमीच ताण जाणवू शकतो. पती पत्नींमधील संवाद थोडा कमी झाला किंवा गैरसमज वाढले किंवा एकमेकांच्या भावनांकडे दुर्लक्ष झाले ना तर नातेसंबंधात दुरावा निर्माण होऊ शकतो आणि हा सामान्य नियम आहे. शनीच्या प्रभावामुळे लहान सहान कारणावरून वाद उद्भवू शकतात आणि त्यातून थोडासा मग ताण वाढतो. जोडीदाराच्या तब्येतीकडे मात्र दुर्लक्ष होऊ देऊ नये, कारण आरोग्याच्या बाबतीत आपल्याला काळजी घ्यावी लागेल. तरी शुक्राचं गोचर आपल्या राशीमधून आहे, त्यामुळं इतकी काळजी करण्याची गरज नाही. मात्र आपण वेळोवेळी वैद्यकीय चिकित्सा करून घेणे हे अत्यंत गरजेचं आहे. कौटुंबिक जीवनात वडीलधाऱ्यांचे मत ऐकणे, त्यांना आदर देणे आणि त्यांच्या अनुभवांचा आधार घेणे हेच आपल्यासाठी चांगलं उपाय किंवा शस्त्र मानता येईल. त्यांच्या मतांशी मतभेद जर असतील ना तर त्यांना न दुखवता संवाद साधणं योग्य ठरतं. घरातील निर्णयांमध्ये वडीलधाऱ्यांचा सहभाग तुम्ही घेतलाच पाहिजे, त्यामुळे कौटुंबिक वातावरण स्थिर राहील. मुलांशी संवाद साधताना देखील संयम ठेवा, कारण पिढ्यांतील अंतरांमुळे मतभेद होऊ शकतात.
मग अशावेळी प्रेम, संयम आणि प्रामाणिक संवाद हेच वैवाहिक जीवनातील खरे बळ ठरतील. एकमेकांशी आपल्या भावना स्पष्ट बोलून दाखवल्यास गैरसमज दूर होतील ना. छोट्या छोट्या गोष्टींवरून ताण निर्माण झाला तर संवादाद्वारे तो सहज मिटवता येईल. म्हणून या काळात जोडीदारासोबत वेळ घालवणे, एकत्र प्रवास किंवा धार्मिक कार्यात सहभागी होणे हे नात्याला नवचैतन्य देत असते. आरोग्याच्या बाबतीत विचार केला तर झोप जास्त घेणं गरजेचं आहे. पोटाचे विकार थोडेफार जाणवू शकतात आणि मग मानसिक तणावामुळे चिडचिड वाढू शकते. त्यामुळे आपण नियमित आपल्या गुरूंनी सुचवलेली उपासनाही करावी. रवी शनी षडाष्टक योगासाठी शास्त्रामध्ये उपाय सांगितलेला आहे. दर रविवारी सूर्याला आपण अर्घ द्या व आदित्य हृदय स्तोत्राचे पठण करू शकता. आणि मग शनिवारी शनी महाराजांची पूजा आपण करू शकतो आणि शनी मंदिरात काळे तीळ आपण दानही करू शकतो. आता बुध आपल्या राशीचा स्वामी ना, तर बुधवारच्या दिवशी बुध ग्रहासाठी दुर्वा व हिरव्या वस्त्रांचे दान करणे उत्तम राहते. मित्रांनो, हे जे मी तुम्हाला आत्तापर्यंत सांगितलं ना, याच्याशी निगडीत एक संस्कृत श्लोक आहे. षडाष्टके चंद्रमित्रेवा पापौ सूर्यशनी यदा क्लेशम दद्यात स्वकर्मस्थम तत्र धैर्यम समाचरेत. जेव्हा सूर्य व शनी षडाष्टक योगात येतात तेव्हा कार्यक्षेत्रामध्ये क्लेश निर्माण होतो, पण धैर्याने राहिल्यास शेवटी यश मिळते. म्हणून सारांश असा असेल की मिथुन राशीच्या व्यक्तींनी या काळात संयम, नियोजन आणि संवाद कौशल्य ह्यावरती भर द्यावा. अडथळे येतील, पण बुधाची कृपा आहे तुमच्यावरती आणि गुरुची पण आहेच, कारण की दोघंही तुमच्या राशीमधून गोचर करून बलवान आहेत. त्यामुळे रवी शनी षडाष्टकाची इतकीशी झळ तुम्हाला अजिबात पोचणार नाहीये की जी इतर राशींना पोहोचत आहे. मित्रांनो, हा जो काळ आहे हा फक्त सोळा सप्टेंबर दोन हजार पंचवीस पर्यंतचा आहे. तिथून पुढे रवी कन्या राशीमध्ये प्रवेश करेल आणि त्याचबरोबर मागील पाच महिने चालत आलेला संपूर्ण कालसर्पयोगही संपून जाईल आणि तुमच्या बऱ्याचशा अडचणी मार्गी लागलेल्या दिसून येतील. तुम्हाला भविष्याबद्दल एक चित्रामध्ये स्पष्टता येईल आणि तुमचा बराचसा मानसिक ताणही कमी होईल. प्रसाद कुलकर्णी, पंढरपूर. श्रीराम.